बुद्धगया येथील बुद्ध विहार मुक्त करा या मागणीसाठी वंचित आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला.
तात्काळ बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावं. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949च्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचं संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावं. बौद्धगया महाबोधी महाविहार इथं सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार व आदर करून 1949च्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये दुरुस्ती करावी. या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर शहरात वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मोठा मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट कार्यालय, सिद्धेश्वर प्रशाले मार्गे जिल्हा परिषदेच्या उपोषण गेट समोर आला. समाज बांधव या मोर्चामध्ये हातात विविध मागण्यांचे फलक घेऊन सहभागी झाले होते. जय भीम आणि नमो बुद्धाय असा यावेळी जयघोष करण्यात आला. या मोर्चात भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब वाघमारे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत मडिखांबे, सरचिटणीस नागसेन माने, मीनाक्षी बनसोडे, धम्मरक्षिता कांबळे, शांता गजभिये, पल्लवी सुरुसे, निर्मला कांबळे, नंदा काटे, आशा शिवशरण, आतिश बनसोडे, सुचित्रा थोरे, शीतल दंदाडे, नाना कदम, मिलिंद प्रक्षाळे, प्रदीप ताकपेरे, शिवाजी बनसोडे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.